नमस्कार, Deepa's vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे वर्धनचा वाढदिवस. तारीख आहे 27 जुलै आणि वर्धन आज सकाळपासून खूप आनंदात होता. नवे नवे 2-3 दिवसापासून खूप आनंदातच होता, कारण आमच्या घरात सगळे गेस्ट वगैरे येतात. मस्त फॅमिली फंक्शन होतं, गेट टुगेदर होतं आणि या सगळ्यांची आतुरतेने आम्ही सर्वजण वाट पाहत असतो. तसंच आजचा दिवस उजाडला 27 तारीख आणि सकाळपासूनच आमची कामाची लगबग, घरातली स्वच्छता याची सगळी तयारी झाली आणि संध्याकाळी आमचे जे काही गेस्ट आहेत ते सगळेजण आले. केक कापला वर्धननी. वर्धनची आई आणि वडील म्हणजे उल्हास आणि सविता बघा वर्धनला केक भरवत आहेत. आणि वर्धन खूप आनंदात होता, कारण त्याच्या आवडीचे सगळे माणसं घरात एकत्र झाले होती. छान छान नवीन कपडे घातले होते, आवडीचं जेवण बनवलं होतं आणि हे असे सगळे आम्ही घरात फॅमिली फंक्शन केलं होतं. मला तर स्पेशल जास्त आनंद होता की वर्धन माझा मोठा व्हायला लागला आहे आणि खूप समजदारही व्हायला लागला आहे. तर असा हा केक होता आणि हे त्याचे जे भाऊ बहीण आहे ते सगळेजण फोटो एक काढताय, जवळपासून फोटो चालले होते. आईशिवाय कार्यक्रम कोणताही अपूर्ण आहे. आईला आम्ही न विसरता सगळ्या काही गोष्टी आई असल्यासारखं समजूनच करत होतो. आणि हे माझे भाऊ सगळे गप्पा चालल्या होत्या त्यांच्या, मस्त मस्त हसी मजाक जोक चालले होते, वहिनी हे ते सगळे. खूप छान वातावरण होतं आणि वेळ कसा निघून गेला कळलं पण नाही. तिकडे आतमध्ये सविताची कामाची लगबग चालू होती. बाहेरूनच आम्ही दालचा आणि भात मागवला होता. बुरून होते सोबत आणि वर्धन आमचा व्हेजिटेरियन आहे, त्यासाठी व्हेज पनीर बनवलं होतं. भात, डाळ, चपाती असं सगळा मेनू होता व्हेजवाल्यांसाठी आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी मटन दालचा आणि राईस बुरून असा होता आणि स्वीट डिश म्हणून केक पण होता. तर असा सगळा खाण्याचा पण मेनू होता आणि सगळेजण फोटोग्राफी सगळ्यांची चालली होती, सेल्फी काढायचं चाललं होतं. खूप एकंदर मजा झाली. जेवणाची वेळ आली, सगळ्यांनी मस्त पोटभर जेवणावर ताव मारला आणि एवढं जेवलो आम्ही की असं वाटत होतं तिथे झोपावं. खूप छान असं जेवण होतं, टेस्टी होतं. आमच्या इथूनच केटरर्समधून मागवलं होतं ते जेवण आणि व्हेज नॉनव्हेज दोन्हीचा पण आम्ही आस्वाद घेतला, कारण दोन्ही खूप सुंदर आणि स्वादिष्ट झालं होतं. हे पाहत आहात तुम्ही बघा जेवणाची कशी आम्ही पद्धत केली होती. खाली पेपर टाकले होते कारण चटई खराब नाही व्हावी आणि व्यवस्थित जेवता यावं यासाठी. आणि इथे हे ताट मी तुम्हाला दाखवत आहे कसं आहे. खूप सुंदर असं जेवण स्वादिष्ट होतं आणि शेवट कार्यक्रमाचा समारोप खूप भारी तगडा झाला. सुनीताचा डान्स, 3-4 गाण्यावर सुनीताने मस्त परफॉर्मन्स केला. सगळेजण खूप आनंदी झालो आणि तिला खूप आशीर्वाद दिले. असं श्रीनिकाने आणि वर्धननी पण खूप छान परफॉर्मन्स केले, सांगितलं. आणि गमतीचा विषय असा आहे की सगळेजण बाहेर बसले होते आणि श्रीनिका आणि वर्धन आतमध्ये अभ्यास करत होते आणि त्यांची जास्त कौतुक व्हावी अशी त्यांची इच्छा होती आणि वा, मुलं किती अभ्यास करतात ते, असं त्यांचं म्हणणं होतं आणि तसं झालं देखील. श्रीनिकाचं अक्षर छान आहे, छान लिहिलं, त्यांचं सगळ्यांनी कौतुक केलं आणि वर्धनचं पण अक्षर छानच आहे, त्यामुळे वर्धनला सुद्धा सगळ्यांनी कौतुक केलं. हे पाहत आहात कुठलं गाणं आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा, श्रीनिका कोणत्या कोणत्या गाण्यावर डान्स करत आहे. आणि मस्त गिफ्ट वगैरे बघितले मुलांनी, ते असतानाच गिफ्ट खोलले आणि पाहिलं. बघा, तिकडे सोमू श्रीनिकाची वही बघतो, किती छान होईल लिहिले, सगळ्यांना दाखवतो. आणि श्रीनिका ऐकते आणि कौतुक जे तिचं चाललं आहे त्याच्याबद्दल थोडीशी लाजली पण आहे आणि तिचं कॉन्सन्ट्रेशन डान्सवर सुद्धा आहे. तर हे बघा, हे असं आमची मुलं चार माणसं आली की स्वतःचं कौतुक करून घेणारी आहेत. त्यामुळे तुम्ही पण भरभरून कमेंट करा, विसरू नका कमेंट करायला, कारण मुलांना हेच वय आहे मोटिवेट होण्याचं. त्यामुळं हे बघा, हे बघा कशी उड्या मारते, वाव. आणि खूप छान बघत बघतच करते, कोणीही तिला शिकवत नाही आणि काही नाही, पण ती बघून बघूनच टीव्हीमध्ये ती डान्स करत आहे. आणि आम्हाला सुद्धा राहवलं नाही, आम्ही पण बसल्या बसल्या थिरकत होतो, कारण गाण्याचे बीट्स आणि श्रीनिकाकडे बघून आम्हाला सुद्धा नाच वाटत होतं. तर दरवेळेस आमचाही धिंगाणा असतो नाचण्याचा, पण आम्ही यावेळेस धिंगाणा न घालता, कारण 12 वाजले होते ऑलमोस्ट, त्यामुळे आम्ही धिंगाणा न घालता शांततेत कार्यक्रम पार पाडला. बसल्या बसल्याच आम्ही हातवारे करून थिरकत होतो आणि आनंद घेत होतो. मस्त हसी कल्लोळ चालला होता आमचा. अशा पद्धतीने वर्धनचं सेलिब्रेशन झालं बर्थडेचं. तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. शेअर नाही करता आलं तरी कमेंट तरी नक्की करा. Thank you so much for watching. Love you all. Bye bye. Take care.